तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं नवीन एका व्हिडिओमध्ये. आत्ता थोडाफार पाऊस बरोबर चालू झालेला आहे आणि मी आता कोयता आणि ते घेऊन चाललो आहे गायांना चारा आणायला. पायी पायी चाललो आहे, थोडाफार पाऊस आहे पण एवढा काही असा पाऊस नाही. आणि म्हटलं करावं आपला व्लॉग काहीतरी शूट, ब्लॉग वगैरे आपलं जमलंच पाहिजे. आपला रोज ना काही ना काही व्हिडिओ आता पडूच राहिला सध्या. रिसेंटली मी सध्या लय ॲक्टिव्ह झालेलो आहे, रोज काही ना काही टाकायचं ठरवलेलंच आहे. पण पहिल्यांदा आपण टाकायचं कंटिन्यू तेव्हा डिलीट केले, पण आता आपण डिलीट बिलीट नाही करणार. तुम्हाला एक मिनिट दाखवतो कसं पाऊस आहे कसा नाही. याला पाऊस तुम्हाला दिसतो का नाही काय माहीत, पण भारी वातावरण दाखवतो एकदा. तर आत्ता आपलं असं कामाचं नियोजन आहे की गिरणी गवत तोडायचं, तर वाजलं आहे तिकडं. तर हा आत्ता आपलं कामाचं असं नियोजन आहे, आपलं गिरणी गवत वगैरे तोडायचं, त्याच्यानंतर घास गायांना आणून टाकायचा, ऊस तोडायचा, ऊस गायांना टाकायचा. असं काही ना काही चालूच राहते उद्योग. उद्योग काय आपल्या मागे लईच आहे, काय थोडे बहुत थोडे बहुत काही ना काही करत राहायचं असं आहे. आणि मस्तपैकी आपण चाललो निसर्गाच्या वावरात. एखादा मोर बीर दिसला ना पहा तुम्हाला दाखवतो. आज काय मोराचे दर्शन होत नाही पण आपल्याला होत असते काय, मोर आपल्याला दिसत असतो. आलो घासाच्या वावरात, आपले घासाचं वावर आहे आणि त्याच्या पुढं थोडं गिरणी गवत आहे, त्याला नेपेर गवत असं म्हणतात. नेपेर गवतचा आपण एक व्हिडिओ टाकलेला आहे बरं का, तो बघितला का नाही काय माहीत, पण नेपेर गवतची पूर्ण माहितीचा एक व्हिडिओ मी टाकला होता, यूट्यूबला टाकला आहे, म्हणजे बघा चॅनलवरती असं माझ्या. हा व्हिडिओ पण यूट्यूबवरच टाकणार आहे, बोलण्याच्या त्यात कन्फ्यूज झालो थोडा. आणि हे आपलं इकडं हे गिरणी गवत खाली दिसत असं, इथं थोडी चढ आहे उतार आहे, तिथून खाली उतरायचं तोडायचं. तर हे गिरणी गवत तोडतो मी आता. तर आपलं आता हे गिरणी गवत वगैरे तोडून झालेलं आहे. आता यांना घरी नेतो, गायांना चारा टाकतो. आणि थोडाफार दमलं आता, घाम बी मला थोडाफार, आणि काय चालूच राहतं शेती म्हणजे कष्टाचं काम. आता शेतीचे ब्लॉग एन्जॉय करा, नंतर आपले चांगले चांगले ब्लॉग येत राहते. आपण इथं बसलेलो आहे मस्तपैकी. कुठे येता कुठं? हा ओके, दारे दाराला चालले. वाजले 9:30. मी आलो इथं दुकानावर, चालले आपला काहीतरी टाइमपास. आता चहा वगैरे बनवू आम्ही, थोडाफार सेल करू, धंदा वगैरे करू आणि मग पुढचा करू. बघू आता घरी वगैरे जाऊ. गर्दी आज भरपूर आहे तशी रोजच्या मानाने. हे पहा इकडं गर्दी आहे, दोघं तिघं बसले. पंढरपूरवरून परत घरी येणारी वारकरी सगळे आता भेटू राहिले. तर आता चाललोय नगर मनमाड हायवेनी. हे पहा इकडं गाड्या टोल नाक्यावर आहे डायरेक्ट. आणि टोल नाका इतका म्हणजे खराब आहे ना, म्हणजे रोडच खराब आहे. टोल नाका पण बंद झालाय. आणि आपला हे असं थोडाफार बरोबर पाऊस येतोय, पण आता चाललोय.
तर हे आहे, हे पहा खड्डे. इथं आम्ही लोकल आहे, मला गाडी चालवायचं माहिती आहे, त्यामुळं काय वाटत नाही. पण जे लोकल नाही ना, त्यांची फार बेकारी गाडी चालवणं म्हणजे. इकडे टुपऱ्या टुपऱ्या हॉटेल. हे असं गर्दी न बिर्दी, इतका बेकार रोड आहे ना हो, काय तुम्ही सांगायचंच विचारच करायचा नाही. फक्त असंच आहे रोडने हवा. रात्रीचा नगर मानमाडने प्रवास करणं म्हणजे इतकं बेकार आहे ना, तुम्हाला खरं सांगतो, म्हणजे लय बेकार. जर कधी येत असेल चुकून चुकून, हे बाई आहे का ॲम्ब्युलन्स थांबली, ॲम्ब्युलन्स म्हणता ट्रॅव्हल्स थांबली. तिथं एक हॉटेलवर राहिलं काय नो, येईन कधीतरी जेवायला. चालू झाला आणि येतो होता इकडे जेवायला. आणि आता ओव्हरब्रिजला सुरुवात झाली, ओव्हरब्रिज चालू झाला. ओव्हरब्रिज झालं का, ओव्हरब्रिज आता वर जायचं मस्तपैकी. आणि आपली गाडी चालली आता. हे पहा ट्रकवाला भाऊ, तुला आड येतो, तुला नाही वाटत का? हे पहा आता ट्रकवाला, कारण इंडिकेटर बिंडिकेटर लावले बरं का, पण ट्रकवाल्याच मला एवढं पटतं, ते इंडिकेटर वगैरे सगळं लावित आणि मग जे काय असेल ते करतात. मस्तपैकी इंडिकेटर वगैरे लावलंय आणि मग चाललंय त्यांचं. इकडून एक जण चाललाय, तिकडून एक जण चाललाय. हे पुढं इंडिकेटर चालू आहे बरं का या ट्रकचं. असं आहे. पलीकडून एक जण गेला, तो पुढं आडला का नाही, गाड्याचं ट्रॅफिकमध्ये जग मारायचीच नाही ट्रॅफिक. गाड्या चालल्यात. कोणती गेली? हा टाटा नेक्सॉन आहे काय नो, कोणती होती काय नो गाडी, मस्त आहे. मी आलो ओव्हरब्रिजच्या पुलावर. ओव्हरब्रिजचा पूल मस्तपैकी पूल आहे, पुलावरून आता जायचं. आणि खड्डे इथं पण आहे बरं का, थोडेफार खड्डे असणारच. आता रोजचं आपलं रुटीन, हॉटेलवरचं गेलतो, हॉटेलवर भावाकडे थोडाफार धंदा वगैरे केला, गल्ला वगैरे केला, कंप्लीट केला आणि आता चाललो घरी. रोड लय घाण वास येतो भाऊ, बेकार वास. इथं काहीतरी मेलंय राव, कुत्र्याचं पिल्लू बिल्लू काय कुत्रं काय, मला घाण वास येतो आता. पुलावरून आता आपण चाललोय. हे पूल. नगर मानमंडी जाणं म्हणजे सगळ्यात चुकीचं रात्रीचं. मित्रांनो, वापर रोडने चाललोय आणि आता घरी जाऊन ते काय रेकॉर्ड करणार. तर आजचा ब्लॉग आता इथं संपला. थोडा आवडला असेल तर लाईक बिक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कोणीच नाही रात्रीचं, सगळीकडे मी अंधार आणि मी एखादा अर्धा थेंब पडतोय. तर संपला ब्लॉग आता. धन्यवाद. एक गाडी आल्यावर मोठी.